स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. वनश्री माननीय आमदार मोहनराव दादा कदम व डॉक्टर शिवाजीराव सर कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सोनहिरा केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडी मैदान पर्व तिसरे पार पडत आहे. या मैदानातील आपण सर्व सेमीच्या गाड्या पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सेमी क्रमांक एक पाहूया. सेमी क्रमांक एक चा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी माऊली फॅन्स क्लब आंबक या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, गाडी फायनल साठी पात्र. सेमी क्रमांक दोन चा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर यांचा कलम तीनशे दोन बाब्या डॉन आणि त्याच्या जोडीला मिल्खा शेठ सानिका लक्ष्मण गाडे कोंडवे जिल्हा सातारा. सुंदर अशी गाडी पळाली, गाडी फायनल साठी पात्र. सेमी क्रमांक तीनचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी कुमारी आदिला सागर रेंगरे यांच्या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. उजवीला शिवांश तुषार वरबडे यांचा एल पी आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला कुमारी वैष्णवी मोहन मदने एम एम ग्रुप पेठनाका यांचा राजा. सुंदर गाडी पळाली, गाडी फायनल साठी पात्र.
सेमी क्रमांक चारचा निकाल तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी देवांश अमित पाटील सुपणे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला देवांश अमित सुपणे बादल ग्रुप यांची टिटवी पळाली आणि त्याच्या जोडीला चिंचपाडा पनवेलकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी पळाली, गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक पाचचा निकाल पाच मध्ये सुंदर अशी लढत झाली. घरणिकीचा राजा हरण्या आणि अर्जुन यामध्ये. याचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला बाबू शेठ माने घरणिकी यांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली, गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक सहाचा निकाल तास क्रमांक सहा वरून पळालेली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सुमित शेठ गाडे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि कळंबीकरांचा पब्लिकचा भिताड सरपंच आणि त्याच्या जोडीला सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे यांचा बावीस अकरा पिस्टन. सुंदर अशी गाडी पळाली, गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक सातचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला विहान शिवाजी पाटील पडलेगाव, शौर्य देवत गोवेकर लोणंद कोरेगाव यांचा फाजीलराव, त्याच्या जोडीला मोहिल शेठ धुमाळ सुजगावकरांचा हिंद केसरी बकासूर. सुंदर गाडी पळाली, गाडी फायनलसाठी पात्र. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.